नमस्कार. विचार करा, एका लहान मुलीला तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी एका नदीलाच बोलायला लावायची कल्पना किती भन्नाट आहे, नाही का? आज आपण बोलणारी नदी या प्रसिद्ध मराठी कथेची केवळ गोष्टच ऐकणार नाही, तर एका खोडकर मुलीने रचलेला हा चतुराईचा डाव कसा यशस्वी होतो आणि मग तिच्यावरच कसा उलटतो याच्या रंजक बांधणीचा आढावा घेऊया. कथेची सुरुवातच इतक्या साध्या आणि प्रेमळ ओळींनी होते पहा. लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा. आणि इथेच, म्हणजे इथेच तर कथेचा मूळ संघर्ष सुरू होतो. एका लहान मुलीची निरागस इच्छा आणि तिच्या घरच्यांची काळजी. हाच तो संघर्ष आहे जो लीलाला एक अफलातून युक्ती शोधायला भाग पाडणार आहे. चला तर मग भेटूया या कथेच्या केंद्रस्थानी असलेल्या लीलाला. वरकरणी ही एक सामान्य मुलगी वाटेल, पण तिची कल्पनाशक्ती आणि युक्त्या शोधण्याची जी क्षमता आहे ना, तीच या कथेला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाते. पाहूया तरी काय आहे हिची खासियत. तर लीला आहे चौथीत शिकणारी एक मुलगी, जी कमालीची खोडकर आहे. पण एक गोष्ट महत्वाची आहे, तिचा हेतू कोणाला त्रास देण्याचा नाहीये. तिला फक्त तिच्या मनात आलेली गोष्ट करायची आहे आणि त्यासाठी ती कोणत्याही युक्त्या शोधू शकते. पण ह्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे तिचं घर. ते आहे गावाच्या टोकाला, अगदी नदीच्या जवळ. आणि हीच नदी तिच्या सर्वात मोठ्या युक्तीचं माध्यम बनणार आहे. आणि इथेच येतो तो संघर्ष जो जवळजवळ प्रत्येक घरात असतो. मुलांच्या इच्छाविरुद्ध मोठ्यांची काळजी. लीलाला बर्फाचा गोळा खायचाय, पण आई, ताई आणि माई या सगळ्यांची ठाम नाही आहे. आता या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठीच लीलाची कल्पनाशक्ती कामाला लागते. आता घरचे तर काही ऐकत नाहीत. मग अशा वेळी काय करायचं? परवानगी कोणाकडून घ्यायची? बरोबर. याच वेळी लीलाच्या डोक्यात एक अफलातून कल्पना येते. ती अशा एका अस्तित्वाला तिचं म्हणणं मांडते, ज्याला तिचे घरचे नाही म्हणूच शकणार नाहीत. पाहूया काय आहे तिची ही युक्ती. ही युक्ती पहा किती हुशारीनं रचली आहे तिनं. यात चार सोपे टप्पे आहेत. एक, नदीकडे जाऊन परवानगी मागायची. दोन, स्वतःच नदीचा आवाज काढून ती परवानगी देऊन टाकायची. पण खरी हुशारी तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यात आहे. ती घरच्यांच्या संभाव्य आक्षेपांचा आधीच विचार करते आणि नदीच्या तोंडून त्यांना खोडून काढणारी उत्तरं तयार ठेवते. म्हणजे हा एका लहान मुलीनं रचलेला एक संपूर्ण प्लॅन आहे. आणि हा आहे या युक्तीचा कळस. लीलाने तयार केलेला तर्क पहा. ताईपेक्षा आई मोठी, आईपेक्षा माई मोठी, पण घरातल्या सर्वात मोठ्या व्यक्तीपेक्षा म्हणजे माईपेक्षाही मोठी कोण? तर नदीबाई. वाह! तिने एक अशी सत्ता निर्माण केली आहे जिला घरातले कोणीही आव्हान देऊ शकत नाही. हाच तिच्या योजनेचा मास्टर स्ट्रोक आहे. आता ही एक छोटीशी लढाई जिंकल्यावर लीलाचा आत्मविश्वास चांगलाच वाढतो. तिच्या हातात नदीबाईच्या परवानगीचं एक हमखास अस्त्रच आलंय आणि आता ती या अस्त्राचा वापर एका मोठ्या गोष्टीसाठी करायचं ठरवते. आणि ती गोष्ट म्हणजे.
आता लीलाला शाळा बुडवायची आहे. घरच्यांनी पुन्हा एकदा प्रेमळपणे समजावून पाहिलं, पण लीलाकडे आता तिचा हुकमी एक्का आहे, बोलणारी नदी. ती पुन्हा त्याच युक्तीचा वापर करते. पण तिला हे माहीत नाहीये की कोणतीही युक्ती जास्त वापरली की ती उघडकीस येण्याचा धोका असतो. झालं, लीला शाळा बुडवून दिवसभर मज्जा करते. पण तिच्याच शाळेत असणारी तिची ताई नीला तिचं बिंग फोडते. ती घरी येऊन सगळं सांगते आणि अखेर लीलाच्या बोलणाऱ्या नदीचं रहस्य उघड होतं. आता घरचे काय करणार? ते लीलाला रागवतील का? आणि आता ह्या गोष्टीत खरी गंमत येते. लीलाच्या घरच्यांना तिची युक्ती कळते, पण ते तिला रागावत नाहीत. उलट ते तिचीच युक्ती तिच्यावर उलटवायचं ठरवतात. बघूया ते हे कसं करतात. आता घरच्यांच्या प्रतिडावाची वेळ येते आणि निमित्त ठरतं लीलाच्या भोला मामाचं येणं. मामा येतो म्हणजे खाऊ आणतो हे ठरलेलंच. आणि याच खाऊचा वापर करून घरचे लीलाला तिच्याच खेळात हरवण्याची एक मस्त योजना आखता. मामाने आणले आहेत तब्बल 16 बदामी पेढे. हा आकडा लक्षात ठेवा, कारण घरच्यांनी रचलेल्या डावाचा सगळा खेळ ह्याच 16 आकड्यावर अवलंबून आहे. लीला अर्थातच प्रचंड खुश होते आणि पेढ्यांची स्वप्न बघत शाळेत पळते. लीला दिवसभर शाळेत पेढ्यांचीच स्वप्न बघत असते. संध्याकाळी घरी आल्यावर ती धावतच पेढ्यांचा डबा शोधायला जाते. पण डबा उघडल्यावर तिला एक मोठा धक्का बसतो. डबा पूर्ण रिकामा असतो. एकही पेढा नाही.
आणि इथे येतो कथेचा उत्कर्ष बिंदू. पेढे कुठे गेले विचारल्यावर नीला अगदी शांतपणे उत्तर देते, 8 मी खाल्ले आणि 8 नदीला दिले. आणि कारण काय, तर म्हणे नदीबाईनेच तसं सांगितलं. बघा, घरच्यांनी लीलाचाच तर्क, तिचंच शस्त्र तिच्यावरच वापरलं होतं. जर लीला नदीचं ऐकू शकते तर नीला का नाही?
आता लीलाची खोडी तिच्यावरच उलटली होती. चला पाहूया, जेव्हा लीलाला कळतं की तिचीच युक्ती तिच्या विरोधात वापरली गेली आहे, तेव्हा ती काय करते. नीलाचं उत्तर ऐकून लीलाचा चेहरा एकदम पडतो. आधी तिला खूप राग येतो, पण मग क्षणभरात तिच्या लक्षात येतं की तिला तिच्याच खेळात तिच्याच नियमांनी हरवलं गेलं आहे. आता यावर काहीही बोलता येणार नाही हे तिला कळून चुकतं. आणि मग लीला मोठ्या मनाने तिची हार मान्य करते. ती कबूल करते की तिला तिची चूक समजली आहे आणि ती पुन्हा नदीशी बोलायला जाणार नाही. आणि अशा प्रकारे तिची बोलणारी नदी अखेर शांत होते. लीलाने चूक कबूल करताच घरातले सगळे हसायला लागतात, कारण हे सगळं एक नाटक असतं. माई कपाटातून पेढ्यांचा खरा डबा काढते. हा लीलाला धडा शिकवण्याचा एक किती प्रेमळ मार्ग असतो, नाही का? माई दोघींनाही पेढे देते आणि घरात पुन्हा एकदा आनंदाचं वातावरण पसरतं.
गोष्ट या विनोदी वाक्याने संपते, आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय, जे लीलाच्या खोडकर स्वभावाला अगदी अचूकपणे दाखवतं. पण या साध्या गोष्टीतून एक सुंदर संदेश मिळतो की मुलांना रागवून नाही तर त्यांच्याच भाषेत, त्यांच्याच हुशारीचा वापर करून प्रेमळपणे शिकवलं जाऊ शकतं. लीलाची बोलणारी नदी जरी शांत झाली असली तरी तिची कल्पनाशक्ती नक्कीच नव्या युक्त्या शोधत राहील.